नमस्कार मंडळी, अभिनेत्री तेजश्री प्रधान हिची वीण दोघातली ही तुटेना ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. यामध्ये आपल्याला तेजश्री आणि अभिनेते सुबोध भावे मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. परंतु आठवडा भरताच प्रेक्षक मालिकेच्या कथानकावर प्रचंड चिडले आहेत. त्याचे कारण म्हणजे मालिका सुरू होऊन एक आठवडा झाला आहे, मात्र स्वानंदी आणि समर यांची भेट अजून दाखवण्यात आली नाही. तर त्यांच्या नात्यातले गैरसमज देखील खूप वाढले आहेत. आठवडाभरात या मालिकेत एकही घडामोड सकारात्मक घडलेली नाहीये, अशी तक्रार प्रेक्षक करताना दिसत आहे. या मालिकेला एक आठवडा पूर्ण झाला तरी नायक नायिका भेटलेले नाहीये, नुसता टाइमपास सुरू आहे. ही मालिका पहिल्या एपिसोडपासूनच नकारात्मक दाखवली जात आहे. समर आणि स्वानंदी एकमेकांसमोर कधी येणार याची प्रतीक्षा किती करायची, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिल्या आहेत. तर मंडळी, तुम्हाला या मालिकेबद्दल काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.